आपण पाहत आहात आवाज 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
समाजाने शिक्षणाचा ध्यास घ्यावा, मोहन वनखंडे. मिरज. समाजाने शिक्षणाचा ध्यास घ्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे आपण शिक्षण घेतलं पाहिजे. आपण संघर्ष करत आहोत, पण तो शिक्षणाशिवाय परिपूर्ण होणार नाही, असे प्रतिपादन भाजपचे नेते मोहन वनखंडे यांनी सुभाषनगर येथे पंचशील मंडळाच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात केले. पुढे ते म्हणाले की तथाकथित बुद्धांचे दया, करुणा याचा आपण आयुष्यात उपयोग केला पाहिजे. पंचशील मंडळाच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी मालगाव ग्रामपंचायत सरपंच अनिता क्षीरसागर, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, सोसायटीचे संचालक नितीन चिंचवाडकर, चंद्रकांत कोलप, देवेंद्र बावरे, गौतम मालगावकर तसेच भाजीमोचे सागर वनखंडे, अरविंद कांबळे, संगाप्पा पाटोळे, माजी प्राचार्य काळेसर, रवींद्र क्षीरसागर, महेश नडोनी, संदीप तोडकर, विकास सगरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पंचशील मंडळ आयोजित भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त कार्यक्रमात मार्गदर्शन करताना मोहन वनखंडे समवेत सरपंच अनिता क्षीरसागर, गौतम मालगावकर आदी मान्यवर.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.